पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी आणि पाकिस्तानातल्या दहशतवादाला मुळापासून हादरा देण्यासाठी भारतानं Operation Sindoor लॉन्च केलं. या ऑपरेशन अंतर्गत 7 मेच्या मध्यरात्री भारतीय हवाई दलानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या 9 दहशतवादी ठिकाणांवरती हवाई हल्ला केला. यात दहशतवाद्यांचं प्रचंड नुकसान झालं. या हल्ल्यांमध्ये 100हून जास्त दहशतवादी मारले गेल्याच्याही बातम्या आल्या. यानंतर पाकिस्तानमधून भारतावर हल्ले व्हायला सुरुवात झाली. भारतानंही या हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर देत सगळे हल्ले परतवून लावले. यानंतर भारतानंही पाकिस्तानावर ड्रोन आणि मिसाईलनं अटॅक केले. भारताच्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला जशास तसं उत्तर दिलं. सलग 4 दिवस हा संघर्ष सुरू होता. आता युद्धविराम झाला असला तरी सीमेवरती तणावाचं वातावरण आहे. या सगळ्या संघर्षादरम्यान पाकिस्तानचं मोठं नुकसान झालंय. भारतासोबतच्या या 4 दिवसांच्या संघर्षात पाकिस्तानचं नेमकं किती नुकसान झालं, 4 दिवसात पाकिस्तानला काय काय गमवावं लागलं, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भारतानं Operation Sindoor अंतर्गत 7 मेच्या मध्यरात्री पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमधील 9 दहशतवादी अड्ड्यांवरती अचूक हवाई हल्ले केले. भारतीय गुप्तचर यंत्रणेनं या ठिकाणांची पुष्टी आधीच केली होती. ही ठिकाणं होती मुझफ्फराबाद, बहावलपूर, मुरिदके, सियालकोट, कोटली, बाग, गुलपूर, भीमबर आणि चकमरू. ही सगळी ठिकाणं लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनांचे अड्डे होते. या ठिकाणांहूनच पहलगाम, पुलवामा, उरी आणि मुंबई हल्ल्यांची प्लॅनिंग करण्यात आली होती. ही ठिकाणं भारतानं अवघ्या 25 मिनिटातच नेस्तनाबूत केली. या हल्ल्यासाठी भारतानं राफेल विमानांद्वारे स्काल्प आणि हॅमर सारख्या मिसाईल्सचा वापर केला होता. या हल्ल्यात सगळे दहशतवादी कॅम्प बेचिराख झाले, तर किमान 100 दहशतवादी ठार झाल्याच्या बातम्या आल्या. या आकड्याची दोन्ही देशांनी पुष्टी केली नसली तरी त्याबाबत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह इतर नेत्यांनी माहिती दिली आहे. भारताच्या या हल्ल्यात 5 मोस्ट वॉन्टेड दहशतवादी ठार झाल्याचंही स्पष्ट झालंय. या दहशतवाद्यांनी भारताविरुद्धच्या अनेक दहशतवादी कारवायांमध्ये भाग घेतला होता. यात मुदस्सर खडियन खास उर्फ अबू जुंदाल, हाफिज मोहम्मद जमील, मोहम्मद युसुफ अझर उर्फ उस्तादजी, खालिद उर्फ अबू आकाशा आणि मोहम्मद हसन खान या दहशतवाद्यांचा खात्मा झाला. या हल्ल्यात ठार झालेल्यांमध्ये भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आणि जैश ए मोहम्मदचा संस्थापक मसूद अझहर याच्या नातेवाईकांचाही समावेश आहे. या हल्ल्यात मसूद अझहरचे 10 जवळचे नातेवाईक संपल्याचं सांगण्यात आलंय. भारताच्या या हल्ल्यानंतर पाकिस्ताननं पुढच्या रात्री भारतावर जोरदार हवाई हल्ले करण्यास सुरुवात केली. पाकिस्ताननं भारताच्या 15 शहरांवर मिसाईल्स डागल्या होत्या, पण भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमनं हे सगळे हल्ले हवेतच परतवून लावले. यानंतर भारतानं पाकिस्तानच्या शहरांवर मिसाईल्स टाकल्या. भारताच्या या हल्ल्यात पाकिस्तानची रडार यंत्रणा आणि हवाई संरक्षण यंत्रणा पूर्णपणे निकामी झाली. भारताची एक मिसाईल लाहोरमध्ये पडली. या मिसाईलमुळे लाहोरच्या HQ-9 missile defence सिस्टीमचं मोठं नुकसान झालं.
भारताची आणखी एक मिसाईल रावळपिंडी इथल्या क्रिकेट स्टेडियमवर पडली आणि या मिसाईलमुळं रावळपिंडीच्या क्रिकेट स्टेडियमचं मोठं नुकसान झालं. तिथं त्या रात्री पाकिस्तान सुपर लीगची मॅच खेळली जाणार होती, पण स्टेडियमचं नुकसान झाल्यामुळं ती मॅच रद्द करावी लागली. याशिवाय या हल्ल्याच्या माध्यमातून इतर अनेक ठिकाणी रडार युनिट्स आणि त्यासंबंधीचे केंद्र नष्ट करण्यात आले. 8 मेच्या रात्री पण भारत आणि पाकिस्तान यांच्यातला सीमेवरचा संघर्ष जारी राहिला. 9 मेच्या पहाटे जम्मू काश्मीरच्या सांबा सेक्टरमध्ये 10 ते 12 जण सीमा ओलांडून भारतात घुसखोरीचा प्रयत्न करत होते. ही गोष्ट तिथं तैनात असलेल्या BSF जवानांना समजली. त्यांनी त्या घुसखोरांच्या दिशेनं जोरदार गोळीबार केला. त्यात 7 दहशतवाद्यांचा खात्मा झाला, तर बाकीचे दहशतवादी पाकिस्तानच्या दिशेनं पळून जाण्यात यशस्वी झाले. हे सगळे दहशतवादी जैश ए मोहम्मदचे सदस्य होते. अशा प्रकारे देशांतर्गत होणाऱ्या मोठ्या दहशतवादी कारवाया रोखण्यात BSFला यश मिळालं. त्या रात्री पाकिस्ताननं 300 ते 400 ड्रोनद्वारे भारतावर हल्ला केला होता. हे असिसगार्ड सॉंगर ड्रोन होते, जे तुर्कीनं पाकिस्तानला पुरवले होते. पण भारतानं पाकिस्तानचे बहुतांश ड्रोन आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनं नष्ट केले. भारताकडून करण्यात आलेल्या प्रतिहल्ल्यात LOCवरच्या पाकिस्तानच्या चौक्या, दारुगोळ्यांची तळं आणि तोफखाने उडवण्यात आले. भारतानं पाकिस्तानला सगळ्यात मोठा दणका 10 मेच्या पहाटे दिला. भारतीय हवाई दलानं थेट पाकिस्तानच्या महत्त्वाच्या हवाई तळांना लक्ष्य केलं. या हल्ल्यात भारतानं पाकिस्तानच्या 8 लष्करी कॅम्पवर हल्ला केला. यामध्ये ड्रोनचे लॉन्चिंग पॅड, विमानतळं, रडार युनिट्स आणि शस्त्रसाठ्यांचा समावेश होता. भारतीय हवाई दलानं पाकिस्तानमधल्या मुरीद चकवाल, नूर खान, रफिकी, रहीम यार खान, सुखूर, चुनियन, पासरूर आणि सियालकोट इथल्या लष्करी तळांवर हल्ले केले. तर स्कर्दू, सरगोधा, जोकोबाबाद आणि भोलारी यांसारखे हवाई तळही उद्ध्वस्त करण्यात आले. या हल्ल्यांमध्ये पाकिस्तानच्या तांत्रिक पायाभूत सुविधा, हल्ल्याचे कमांड अँड कंट्रोल सेंटर्स आणि रडार यंत्रणा निकामी झाली. तसंच या तळांवर असलेली लढाऊ विमानं, रनवे, हँगर आणि इंधन साठे यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. BSFनं सियालकोटच्या लुनी इथलं दहशतवादी लॉन्च पॅड पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. 9 मे रात्री 9 वाजताच्या सुमारास पाकिस्ताननं जम्मू सेक्टरमधल्या BSF चौक्यांवर गोळीबार सुरू केला होता. याला BSFनं जोरदार उत्तर दिलं. BSFच्या हल्ल्यात आंतरराष्ट्रीय सीमेवरच्या पाकिस्तान रेंजर्सच्या चौक्या आणि मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. 10 मेच्या पहाटे भारताच्या हल्ल्यात पाकिस्तानचं प्रचंड नुकसान झालं होतं. यानंतर पाकिस्तानकडून युद्धविरामासाठी वेगानं हालचाल करण्यात आली. 10 मेच्या संध्याकाळी अमेरिकेच्या मध्यस्थीनं भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धविराम झाल्याची घोषणा करण्यात आली. संध्याकाळी 5 वाजल्यापासूनच दोन्ही बाजूंनी गोळीबार थांबवला असं जाहीर करण्यात आलं. पण युद्धविरामाच्या घोषणेनंतर अवघ्या 3 तासात पाकिस्तानकडून पुन्हा हल्ले सुरू झाले.
पाकिस्तानचे ड्रोन जम्मू काश्मीर, पंजाब आणि राजस्थानच्या सीमावर्ती भागांमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते, पण भारतानं हे सगळे प्रयत्न हाणून पाडले. या 4 दिवसांच्या संघर्षात भारतातल्या सीमावर्ती भागातल्या काही घरांना नुकसान झालं, पण भारताच्या लष्करी ताकदीचं फार मोठं नुकसान झालेलं नाही. पण भारताच्या हल्ल्यात पाकिस्तानचं मात्र प्रचंड नुकसान झालंय. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं पाकिस्तानचं कंबरडं मोडल्याचीही चर्चा आहे. भारतानं पाकिस्तानच्या लष्करी पायाभूत सुविधांसह त्यांची महत्त्वाची हवाई तळं, रडार यंत्रणा, हवाई संरक्षण यंत्रणा आणि दहशतवादी कॅम्प उद्ध्वस्त केलेत. तसंच या ऑपरेशनमध्ये पाकिस्तानचे 35 ते 40 सैनिक मारले गेल्याची माहिती भारतीय सैन्यानं पत्रकार परिषदेत दिली. पाकिस्तानला हे सगळं नुकसान भरून काढण्यात बराच काळ लागेल. आधीच आर्थिक पातळीवर बॅकफूट असलेला पाकिस्तान या युद्धाच्या खर्चामुळे आणखी डबघाईला जाऊ शकतं. इतकं नुकसान पाकिस्तानला सोसावं लागलंय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.